श्रावणातील पहिल्या सोमवारी बुलढाण्यातील शिवमंदिरात भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. कोलवड येथील ऐतिहासिक हेमाडपंथी महादेव मंदिरात BamBamBholeचा जयघोष करत भाविकांनी दर्शन घेतले. पहाटेपासूनच मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. बुलढाणा तालुक्यातील कोलवड या गावात वखारी आणि पैनगंगा नदीच्या संगमावर वसलेलं हेमाडपंथी शिवमंदिरही याला अपवाद नव्हता. 13व्या शतकात बांधण्यात आलेलं हे प्राचीन शिवमंदिर 1962मध्ये जीर्णोद्धार करून पुन्हा भक्तांसाठी खुलं करण्यात आलं होतं. सोमवारी पहाटेपासूनच या मंदिरात भक्तांची रीघ लागली होती. BamBamBholeचा जयघोष करीत भक्तांनी शिवलिंगावर जलाभिषेक केला. काही भक्तांनी श्रावण महिन्यातील व्रत सांभाळत उपवासही केला होता. मंदिर परिसरात स्थानिक स्वयंसेवकांनी भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि आरोग्य सेवाचीही सोय केली होती. कोलवड येथील हेमाडपंथी शिवमंदिरात महाशिवरात्रीला 3 दिवसाची यात्रा भरते, पण श्रावणात दर सोमवारीही येथे हजारो भक्त येतात. मंदिर समितीने भाविकांच्या सुरक्षिततेसाठी विशेष व्यवस्था केल्या आहेत. मंदिराचे उपाध्यक्ष बाबूराव जाधव यांनी मंदिराच्या महत्त्वाबाबत माहिती देताना भाविकांची वाढती संख्या ही श्रद्धेचं प्रतीक असल्याचं सांगितलं. पोलीस बंदोबस्त, स्थानिक ग्रामस्थांचा सहभाग आणि भक्तांचा उत्साह या साऱ्यांनी कोलवडचं हेमाडपंथी महादेव मंदिर आज भाविकांनी गजबजून गेलं.
नेहमी हे मंदिर भाविकांच्या गर्दीनं गजबजलेलंच असतं आणि सर्वांना इथं आल्यानंतर मानसिक समाधान भेटतं आणि सर्व इथं एक इच्छा घेऊन या मंदिरावर येतात आणि सर्वांच्या इच्छा भगवंत ज्याच्या त्याच्या परीनं पूर्ण करतात. म्हणूनच या मंदिराला अतिशय महत्त्व आलेलं आहे.